ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज विगत पाच वर्ष मी या ठिकाणी भगवान ऋषभ फकीर यांच्या दर्शनासाठी येत आहे या ठिकाणी सत्संगाचा आनंद घेत आहे आणि भगवान ऋषभ फकीर यांच्या दर्शनाने मनाला जी शांती मिळते समाधान मिळतो आणि जे जे भाविक या ठिकाणी काहीतरी मागणी करायला येत आहेत त्यांच्या मनातल्या मनोकामना त्यांच्या इच्छाची पूर्ती देखील होते मधील आल्पा येथे भगवान ऋषभ फकीर यांचं मोठं मंदिर असून त्यांचे लाखो भक्त लाखो अनयायी हे जगभर आहेत पुण्यामध्ये अरविंद तथा पप्पूशेठ कोठारी राजेशजी परमार योगेशजी कोंढरे सतीशजी गायकवाड व इतर भाविक या ठिकाणी एकत्र येऊन नीलमणी पंचमी महोत्सव हा या ठिकाणी साजरा करत असतात या नीलमणी पंच जो महोत्सव या ठिकाणी होतो आहे पंचमी महोत्सव याला आपण बघत असाल की भाविक मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलेले आहेत आपापल्या मनोकामना या ठिकाणी परमेश्वर समोर ऋषभ फकीरांच्या समोर ते मांडत आहेत आणि त्याचबरोबर संगीताचा सत्संगाचा आनंद देखील घेत आहेत मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की भगवान ऋषभ फकीर यांनी जी शिकवण दिली आहे की सर्व धर्माच्या लोकांनी सर्व जातीपंथाच्या लोकांनी एकत्र यावं आणि सद्भावनेनं शांततेनं मार्गक्रमण करावं आपलं जीवन त्या पद्धतीनं जगावं या त्यांच्या शिकवणीनुसार हजारो हजारो नागरिक त्या पद्धतीनं आपलं जीवनाचा मार्गक्रमण करत आहेत आणि भगवान ऋषभ फकीर यांनी दिलेला जो आदर्श आहे त्यांनी जे जनतेला समाजाला जगाला एक विश्वशांतीचा संदेश दिला आहे त्या संदेशाची पुरेपूर पालन या ठिकाणी करताना आपल्या लोकं दिसत आहेत मी आज भगवान शुभ फकीरांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होत असताना विश्वकल्याणाची भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि सर्वांच्या जीवनामध्ये दे त्यांनी दिलेल्या मार्गाप्रमाणे सुख शांती समाधान ऐश्वर आनंद लाभो सर्वांच्या सर्व मनोकामना पूर्ण होवो जगभर शांतता राहावो आणि सर्वांची प्रकृती उत्तम राहावो अशा प्रकारची भगवान ऋषभ फकीरांच्या चरणी प्रार्थना करतो ऋषभ फकीर भगवान पंचमीचा एकमात्र उद्देश असा आहे की आजच्या जगात लोकांच्या जे आडीआडी झाली आहेत लोक जे वैतागलेले आहेत समोर येऊन त्यांनी त्यांच्या स्वतःच्या इच्छेप्रमाणे धारणा करून देवापुढे आपली मागणी करावी देव आमचा गेल्या आम्ही सत्तर वर्षापासून हा कार्यक्रम राबवतो जगात गेले दहा वर्ष जागा राबवतो आणि जेणेकरून इच्छेप्रमाणे केलेली भावना आत्तापर्यंत पूर्ण झालेल्या हो आहे आणि याच्या मागचा एकच सत्य संदेश आहे की जगात शांती राहावी आणि माणसाच्या आयुष्यात सुखशांती लाभो एवढीच सुच नाही पा नाही नाही आहे आणि स्वच्छ म्हणजे असं कुठलेही बाबा की बाब, बाबा कुठले बस बाबा बसलेत ते तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत तर तसं काही नाही आहे स्वच्छेने स्वबळाने आपण इथं बसायचं आणि ध्यान करून आपल्याला मार्गदर्शन मिळत असतं श्रद्धे श्रद्धेप्रमाणे त्या मार्गदर्शनप्रमाणे आपण त्याचा लाभ घ्यावा गेली सत्तर वर्षापासून हे ऋषभीर भगवान पंचमी बहु शुक्ल पंचमी हा दिवस त्यांचा फिक्स असतो देशातल्या विविध शहरात हा वेगवेगळ्या ठिकाणी साजरा केला जातो यावेळी पुण्याला त्याचा मान मिळालेला आहे आणि पुण्याला आपण ते साजरा करतो पंचमीचा उद्देश एकच आहे की हे आम्ही कोणाला म्हणत नाही की तुम्ही देव म्हणून माना यांना देवाचा फोटो असतो त्याच्यासमोर तुम्ही उभे राहा हात पण जोडू नका त्यांच्यासमोर उभं राहून तुम्ही स्वतः एक प्रत्यक्ष अनुभूती घ्या की बाबा त्यांच्यात काय तुम्हाला पॉवर दिसते का किंवा काय रिअलायझेशन होतं का तर ते होतं ते होतं ते पॉवर मिळतं आणि मग लोकांना त्याचे पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण होतात डायरेक्शन मिळतात जेणेकरून समाजात पॉझिटिव्ह मॅसेज जातो पॉझिटिव्ह घटना घडल्या जातात आणि हा अनुभव असल्यामुळे देशातले विविध शहरातलं लोकं इथं दोन दिवसाकरता सातशे आठशे हजार अशी गोळा होतात ध्यानधारणा करतात मेडिटेशन करतात कीर्तन करतात आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की इथं कोणाचं नाव लागत नाही की इथं कोणी स्पॉन्सर आहे किंवा कोण काय आहे आणि भंडारा पण नाही आहे म्हणजे कुठल्याही देवळात तुम्ही जर गेला तर तुम्हाला पाच रुपये दहा रुपये पन्नास रुपये शंभर रुपये लावले जातात ठेवले जातात इथं तसं काही नाही आहे तर पंचमीचा उद्देश एकच आहे स्वयं स्वयं की जागृती व दिव्य मार्गदर्शन प्राप्त हेतू म्हणजे तुम्ही दर्शन या ज्ञान प्राप्त करा आणि ज्ञान प्राप्त झाल्यानंतर दर्शनाद्वारे तुम्ही तुमच्या भविष्य उज्ज्वल भविष्याकरता स्वतःचं स्वतःच्या परिवाराचं समाजाचं आणि देशाचं आणि विश्वाचं कल्याण व्हावं या भावनेने पंचमी महामहोत्सवचा हे स सण साजरा केला जातो यात कुठल्याही जातीचं धर्माचं काही त्याला हे नाही आहे बंधन नाही आहे आणि कुठलंही धर्म असं आडंबर नाही आहे तुमचं जा काम झालं तर तुम्ही माना नका मानून तुम्ही तुमच्या घरी काही प्रॉब्लेम नाही त्याला फॉलो करायची पण गरज नाही पण ते पॉवर तुम्ही स्वतः रिलाईज करायचं आणि त्याला पुढे फॉलो करायचं